अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो.
बाळूमामाच्या नावानं, बिरुबाच्या नावानं.
चांग भले. चांग भले.
उत्तर में काशी और केदार, दक्षिण में श्रीशैलम, पूर्व में पुरी, पश्चिम में श्री सोमनाथ मिलेंगे. जहां भी आप श्रद्धा से अपना मस्तक झुकाएंगे, शिव की प्रतिमा गढ़े महारानी अहिल्या देवी जी के हाथ मिलेंगे. पारतंत्र्यांच्या नगरीत सुद्धा स्वतःच्या रक्ताने अभिषेक करून मातीच्या चरणावरती स्वातंत्र्याचं आणि स्वराज्याचं पहिलं पुष्प अर्पण करणारे जगातील सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आम्हा राष्ट्राच्या मातीला एक नाही तर दोन दोन छत्रपती बहाल केली, अशी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. अवघ्या शिवरात्री फणस कापावी अशी उभ शत्रूचं उभं सैन्य ज्यांनी कापलं, छत्रपती शिवाजी, छत्रपती स्वराज्याचा झेंडा अटके पार लावला, असे सुभेदार मल्हारराव होळकर. इंग्रजांच्या हयात हिंदुस्थानाच्या धर्तीवर शत्रूंना तलवारीना पाणी पाजून इंग्रजांचा वारंवार पराभव केला. स्वतः एकदाही ना पराभूत होणारे, स्वतःचा राज्याभिषेक स्वतः करून घेणारे असे महाराजा अजिंक्य योद्धा यशवंतराव होळकर. अरे, त्यागालाही लाज वाटावी, त्यागालाही लाज वाटावी असे महान त्याग पूजा. त्या त्यागातून जन्म झाला, जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अशा आपल्या राष्ट्रमाता, राज्यमाता.